नमस्कार मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांकडून एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यामध्ये मागील जी काही पूरग्रस्त आणि पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे जे नुकसान झालं त्याच्याबद्दल जी काही सरकारतर्फे नवीन योजना आखली होती, ज्याच्यातून शेतकऱ्यांना मदत केली जाणार होती, त्याच्याबद्दल बोललं होतं. त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यांनी काय सांगितलं होतं त्याच्यावरच एक GR आजच्या दिवशी निघलेला आहे. 10 ऑक्टोबर या दिवशी हा GR निघलेला आहे. तो तुम्हाला GR पूर्ण काय तो समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय काय मेन्शन आहे आणि ते कोणासाठी फायदेशीर आहे. या GRमध्ये अतिवृष्टी व पूर याच्यामुळे जे काही बाधित तालुके होते त्यांची यादी जाहीर केली आहे आणि त्याच्यामध्ये कोणाला किती लाभ मिळणार आहे ते देखील याच्यामध्ये सांगितलं आहे. GRमध्ये मेन्शन केलेल्या गोष्टीमध्ये राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये 347 तालुक्यातील शेतकरी, त्यांचे शेती पिकं आणि शेतजमीन याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची जनावर दगावणे, मनुष्यहानी होणे, घर पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे या वेगवेगळ्या गोष्टीची मदत देण्याबाबत कारवाई करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये कृषी विभागामार्फत राज्यामध्ये पिकांच्या नुकसानाचे पंचनामे करण्यात आलेले होते. त्याच्यातून जून 25 ते ऑगस्ट 25 या कालावधीत 26.69 लाख हेक्टर क्षेत्राचे, तर सप्टेंबर 2025मध्ये जवळजवळ 39 लाख हेक्टर क्षेत्राचे, असे राज्यामध्ये एकूण 65 लाख हेक्टर क्षेत्राचे शेतीपीक नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील पूरवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित तालुके संदर्भ क्रमांक 5 मधील शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 मधील परिशिष्ट अ याच्यामध्ये घोषित करण्यात आले होते, परंतु त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा शासन निर्णय सांगतो तुम्हाला. राज्यातील विविध तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील अतिवृष्टी व पूर, पेरणी खालील क्षेत्र व पिकाची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी प्रभावित झालेले तालुके सोबतच्या परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहेत. सदर तालुक्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीत लागू असणाऱ्या सर्व सवलती देण्याबाबत शासनाने हा निर्णय देण्यात आला आहे. त्या सवलती काय आहेत? याच्यामध्ये जमीन महसुलात सूट दिलेली आहे पहिली गोष्ट. त्यानंतर सहकारी कर्जाचे पुनर्गठन. पुढील पॉईंट आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती, परंतु ती एक वर्षासाठी असणार आहे असं ब्रॅकेटमध्ये मेन्शन केलं आहे. तुमच्या तिमाही वीज बिलात माफी, म्हणजे पुढील 3 महिन्याचे वीज बिल हे तुम्हाला माफ करण्यात येत आहे. त्याचबरोबर 10वी 12वी जी काय परीक्षा होणार आहेत त्याची जी काय परीक्षा फी आहे ती सर्व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफ करण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागाने अनुषंगिक कारवाई करावी असं त्यामध्ये मेन्शन केलं आहे. पुढे तुम्ही बघू शकताय हा GR कोणाकोणाला पाठवलेला आहे या सर्वांची लिस्ट आहे 2 पेजमध्ये आणि त्याच्यानंतर लास्ट पेजमध्ये बाधित तालुके यांची लिस्ट जाहीर केली आहे.
याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय, लेफ्ट साईडला जिल्ह्यांची नाव आहेत, त्याच्या पुढील कॉलममध्ये त्या जिल्ह्यामधील बाधित तालुके कुठले असणार त्यांची सर्वांची नावं आहेत आणि लास्ट कॉलममध्ये बाधित तालुक्याची संख्या आहे. त्या जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये तुमचं गाव आहे बघून घ्या, म्हणजे तुम्हाला देखील त्याचा लाभ होणार आहे. हा होता याचा GR. याच्यामध्ये सर्व जिल्हे आणि त्याची तालुक्याची नावं देखील जाहीर केले आहेत. टोटल 347 तालुके आहेत ज्यांना याच्यातून लाभ होणार आहे.